World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे एस एस डब्ल्यू म्हणजे साऊथ साऊथ वेस्ट ही दिशा आणि तिचे महत्त्व. एस एस डब्ल्यू ही दिशा डिस्पोजलची दिशा आहे. घरामध्ये एस एस डब्ल्यू या दिशेमध्ये ज्या वस्तू आपण ठेवतो त्या वस्तू नष्ट होतात, म्हणून या दिशेला डिस्पोजलची दिशा म्हणतात. एस एस डब्ल्यू ही दिशा दक्षिण आणि नैऋत्य यांच्यामधली दिशा आहे. या दिशेचे तत्व पृथ्वी तत्व आहे. आकार चौरस आहे, रंग पिवळा आहे, धातू पितळ आहे. ज्या घरात एस एस डब्ल्यू ही दिशा संतुलित असते त्या घरातील लोकांच्या मनात कोणाबद्दलही राग नसतो. त्या घरातील लोकांचा विनाकारण खर्च होत नाही. त्या घरातील लोकांचे घर समृद्ध असते. रिलेशनशिप, नातेसंबंध टिकून राहतात. विनाकारण पैसा खर्च होत नाही. आपण केलेली मेहनत फुकट जात नाही. म्हणून ही दिशा संतुलित असणे गरजेचे असते. घरामध्ये एस एस डब्ल्यू या दिशेमध्ये टॉयलेट बाथरूम आपण बनवू शकतो. घरामध्ये या दिशेला टॉयलेट सीट असेल तर कोणत्याही प्रकारे वास्तुदोष होत नाही, कारण डिस्पोजलच्या झोनमध्ये डिस्पोजलचीच गोष्ट म्हणजे टॉयलेट सीट आली तर चालते, त्यामुळे कोणताही वास्तुदोष होत नाही. टॉयलेट सीटचं काम आणि या दिशेचं काम एकच असतं, म्हणून या दिशेला टॉयलेट सीट बनवला तर कोणताही वास्तुदोष होत नाही. घरामध्ये या झोनमध्ये एस एस डब्ल्यू या झोनमध्ये मौल्यवान वस्तू, पैसे, दागिने, शेअर्सचे कागदपत्र, घराचे जमिनीचे कागदपत्र ठेवू नये. या दिशेमध्ये T V, fridge, washing machine, मुलांची खेळणी सुद्धा ठेवू नये. जर या वस्तू ठेवल्या तर त्या वस्तूसुद्धा वारंवार खराब होण्याची, बिघडण्याची शक्यता असते. या दिशेला फॅमिली फोटो, लग्नाचा अल्बम ठेवू नये. जर फॅमिली फोटो, लग्नाचा अल्बम ठेवले तर रिलेशन खराब होते. या दिशेला बेडरूम बनवणे, झोपणे, काम करणे, जास्त वेळ थांबणे टाळावे, कारण ही डिस्पोजलची दिशा आहे. इथे जास्त वेळ थांबल्यावर तब्येत बिघडते. या दिशेला नको असलेली गोष्ट, कचऱ्याचा डब्बा ठेवल्यावर आपल्या घरात नको असलेली गोष्ट लवकरात लवकर डिस्पोज होते. कचऱ्याचा डब्बा ठेवल्यावर त्यामध्ये जो कचरा येतो तो लवकरात लवकर डिस्पोज होतो. या दिशेला अडगळीची खोली म्हणजेच स्टोररूम बनवू शकता. घर मोठं असेल तर स्टोररूम बनवला तरी चालतं आणि घर छोटं असेल तर या दिशेला किमान डोकं ठेवून तरी झोपू नका. ज्या घरात एस एस डब्ल्यू ही दिशा असंतुलित असते त्या घरात लोकांच्या मनात खूप राग असतो. त्या घरातील लोकांचे पैसे विनाकारण जास्त खर्च होत असतात. केलेली मेहनत फुकट जात असते. लोकांबरोबर सतत वादविवाद होत असतात. घरामध्ये या दिशेला जलतत्व, वायुतत्व आले की ही दिशा असंतुलित होते. वायुतत्वाचा हिरवा रंग, झाडे, कुंड्या या ठिकाणी ठेवू नका, त्यामुळे ही जागा असंतुलित होते. जलतत्वाचे निळे काळे रंग, वेवी शेप या ठिकाणी यायला देऊ नका. ही दिशा पृथ्वी तत्वाची असल्याकारणामुळे या दिशेला आपण ओव्हरहेड वॉटर टँक ठेवली तर चालते. या दिशेला अग्नितत्व म्हणजे लाल रंग यायला देऊ नका. लाल रंग पैसा, सामर्थ्य, आत्मविश्वासाचं प्रतीक आहे आणि ते जर घरामध्ये या दिशेला आलं तर आपलं सामर्थ्य, पैसा डिस्पोज होण्याची शक्यता असते. म्हणून या दिशेला लाल रंग, अग्नितत्व यायला देऊ नका. या ठिकाणी किचनसुद्धा बनवू नका. जर तुम्ही चुकून या ठिकाणी किचन बनवलं असेल ना तर केलेले अन्न फुकट जाण्याची शक्यता जास्त असते, पैसेही फुकट जातात. आणि किचनचं प्लॅटफॉर्म हिरवं आलं म्हणजे हिरवा ग्रेनाईटने बनवलेलं किचन असेल तर मग मात्र पैसे खर्च तर होतच राहणार आणि त्याच्याबरोबर घरात वादविवाद पण होत राहणार. या दिशेच्या किचनचा ओटा जर काळा असेल तर एक वेळ चालेल, पण शेगडी आल्यामुळे ती तिकडचं तत्व असंतुलित होतं, म्हणून शेगडी आणि काळ्या ओट्याच्या मधोमध पिवळ्या रंगाचा मार्बल ठेवा. पण किचन आल्यामुळे अन्न, पैसा फुकट जाणार. घरामध्ये या दिशेला देवघर, देवारा असू नये. या दिशेला रंग द्यायचा झाला तर आपण अख्ख्या घराला, संपूर्ण घराला जो रंग देऊ ना तोच रंग या दिशेला दिला तर चालतो. आणि कोणता रंग द्यायचा हे सुचतच नसेल तर न्यूट्रल रंग द्या. आता न्यूट्रल रंग कोणते आहेत ते सांगतो. Cream, ivory, light cream, milky केसर, ऑफ व्हाईट हे न्यूट्रल रंग आहेत. हे रंग दिल्याने कोणताच वास्तुदोष होत नाही. या पद्धतीने आपण घरामधली ही दिशा संतुलित करू शकतो आणि आपल्या मनात जुना कोणाबद्दल राहिलेला रागसुद्धा दूर करू शकतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.